बघतोय आपण या ठिकाणी पाहतोय पोलिसांकडून देखील दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न होतोय. या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी जे आहे ते दंड ठोपटलेत आणि लक्ष्मण हाकेंच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी लाठ्या काठ्या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळतं. लक्ष्मण हाके स्वतः कार्यकर्त्यांना दंड थोपाटून आणि या ठिकाणी पुढे निघताना पाहायला मिळत आहेत. ही संपूर्ण जी दृश्य आहेत आपण ती लाईव्ह दृश्य गेवराई शहरातून पाहतोय. मोठा गोंधळ या ठिकाणी चप्पल फेक करण्यात आली आहे. आमदारांच्या कार्यकर्त्यांवरती लक्ष्मण हाकेंच्या कार्यकर्त्यांकडून चप्पल फेक करत दांडे देखील बाहेर काढण्यात आलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, ही संपूर्ण लाईव्ह दृश्य आहेत. मोठा गोंधळ जो आहे तो या ठिकाणी शहरात निर्माण झालेला आहे. गेवराई शहरामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय कार्यकर्त्यांकडून चप्पल ज्या आहेत त्या फेकल्या जात आहेत आणि पोलीस जे आहेत ते पोलिसांकडून आता इथे सौम्य लाठीचार्ज देखील केला जातोय. यामुळे कार्यकर्ते जे आहेत त्या ठिकाणाहून पांगवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होतोय आणि दगडफेक या ठिकाणी सुरू झालेले आहे. दगड देखील या ठिकाणी फेकले जात आहेत, चप्पल फेकल्या जात आहेत आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळतं. दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये पोलीस जे आहेत ते या ठिकाणी पांगवण्याचा या ठिकाणी लाठीचार्ज होत असल्याचं पाहायला मिळतं. आपण पोलिसांकडून लाठीचार्ज या ठिकाणी होतोय, कार्यकर्त्यांना पांगवण्याचा या ठिकाणी पोलिसांचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून लाठीचार्ज आणि या ठिकाणी पोलिसांकडून लाठीचार्ज आणि दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांकडून मात्र या ठिकाणी दगडफेक आणि लाठीचार्ज होताना देखील पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी धुमश्चक्री सुद्धा पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी दगडफेक, चप्पलफेक देखील झालेली आहे. ही संपूर्ण जी दृश्य आहेत ते आपण गेवराई शहरातून लाईव्ह पाहतोय. मोठा जो आहे तो गोंधळ या ठिकाणी उडाल्याचं आपण पाहतोय. या ठिकाणी जे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आहेत ते मात्र या ठिकाणी संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं आणि लाठीचार्ज, दगडफेक या ठिकाणी गेवराई शहरामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठा जमाव या ठिकाणी शहरात जमलेला होता आणि आता लक्ष्मण हाके जे आहेत ते पुढे निघालेले आहेत. या ठिकाणाहून त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे निघालेल्या आहेत. मात्र गेल्या काही काळापासून या ठिकाणी मोठा गोंधळ जो आहे तो उडालेला होता. या ठिकाणी एकमेकांवरती दगड आणि चप्पल फेक देखील या ठिकाणी झाली. आमदार विजयसिंह पंडितांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि लक्ष्मण हाकेंच्या समर्थकांमध्ये या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाले.
आपण या ठिकाणी विजयसिंह पंडितांचे जे कार्यकर्ते आहेत ते पाहतोय. काय सांगाल, काय सांगाल, आज या ठिकाणी तुमच्यामध्ये मोठा गोंधळ उडाला.
काय नाही साहेब, ते वाचला, ते वाचला साहेब, त्याला आम्ही मारणार होतो. त्या मादर चोदानी आमचे आमदार साहेब
काय या ठिकाणी तुम्ही दगड चप्पल दोन्ही बाजूने झालेली आहे.
नाही, आम्ही त्याला मारलं साहेब, त्याला त्या मादर चोदला मारलं, त्याला आम्ही मारलं.
या ठिकाणी आपण पाहतोय की कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत दोन्ही बाजूचे आणि पोलीस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत, ज्यांच्याकडून या ठिकाणची जी गोंधळ उडालेला आहे, जे लोक जमलेले आहेत ते पांगवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून जो आहे तो सुरू आहे. पोलीस जे आहेत ते आता या ठिकाणची जी परिस्थिती आहे, जे लोक जमलेले, जमाव जो आहे तो पांगवण्याचा प्रयत्न करतायत. गेल्या काही वेळापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये जे आहे ती धुमश्चक्री आपल्याला पाहायला मिळाली. दोन्ही बाजूने दगड आणि चप्पल एकमेकांवरती फेकण्यात आले आणि आता लक्ष्मण हाके जे आहेत ते पुढे निघून गेलेले आहेत. त्यांच्या गाडीसोबत पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे आणि या ठिकाणी सुद्धा पोलीस जे आहेत ते तैनात आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्याची जी परिस्थिती आहे ती मात्र आता नियंत्रणात पोलिसांकडून आणण्यात आलेली आहे. ही संपूर्ण जी दृश्य आहे ती आपण गेवराई शहरातून पाहतोय.
बिजनेस में एक गलती और भारी penalty. GST, income tax, accounting, इतनी झंझटों में उलझे रहेंगे तो बिजनेस कैसे बढ़ेगा?
बिना गलती, बिना पेनल्टी, लेकिन करेगा कौन?
प्रो मुनीम, आपका पर्सनल अकाउंटेंट, सिर्फ 65 रुपए पर डे में accounting, GST, income tax, professional tax, filing बिना किसी एक्स्ट्रा चार्जेस। सटीक, सुरक्षित, प्रोफेशनल सेवा।
मैं तो प्रो मुनीम से जुड़ रहा हूं और आप?
अभी कॉल करें 1800 266 1294 या विजिट करें promuneem.com।
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.